मित्रांनो, तुम्हाला तुमची कुलदेवी किंवा कुलदेवता माहीत असेल तर तुम्ही या 3 गोष्टी आज किंवा उद्यापासून करायला सुरुवात करा. हे 3 गोष्टी जर तुम्ही तुमच्या घरात करायला सुरुवात केली तर तुमच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. ते धन असेल किंवा धान्य, सुख असेल किंवा समृद्धी, शांतता असेल किंवा आरोग्य, सगळं काही तुमच्या घरात भरमसाठ राहणार आहे. फक्त तुम्हाला या 3 गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण करायच्या आहेत. यासाठी तुम्हाला तुमची कुलदेवी किंवा कुलदेवता माहीत असणं गरजेचं आहे आणि माहीत नसेल तर माहीत करून घ्यावं, कारण हे खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्याला संकटातून, अडचणीतून, दुःखातून, प्रत्येक समस्येतून बाहेर काढणारं कोणी असतं तर आपली कुलदेवी किंवा आपले कुलदैवतच असतात. म्हणून तर सांगतात की वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचं दर्शन आपण नक्की घ्यावं, कारण त्यानेच आपलं वर्ष सुखात, समृद्धीत आणि आरोग्यदायी जात असतं. म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत असेल तर या 3 गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. हे 3 कामं मित्रांनो काही असे आहेत. पहिलं काम जे तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरात कुलदेवीचा कलश भरायचा आहे. हा कलश तुम्ही तुमच्या देवघरात कायमस्वरूपीसाठी स्थापन करायचा आणि तुमच्या कुलदेवीच्या वारी त्या कलशातलं पाणी आणि विड्याचे किंवा आंब्याचे पानं बदलायचे. त्यातला नारळ, सुपारी, पैसा तोच राहू द्यायचा. फक्त दर आठवड्याला एक दिवस ठरवून घ्यायचा. कुलदेवीचा वार असेल किंवा मंगळवार, त्यावेळेस पाणी आणि पानं तुम्हाला बदलायचे आहेत. हे पहिलं काम की तुम्हाला तुमच्या देवघरात कलश भरायचा आहे तुमच्या कुलदेवीचा. त्यानंतर दुसरं काम जे आहे ते आहे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा, कुलदेवतेचा दररोज मंत्रजप करायचा आहे एक माळ. कुलदेवीचा किंवा कुलदेवतेचा मंत्रजप माहीत नसेल तर मग तुम्ही श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप दररोज एक माळ करायचा आहे. आणि तिसरं शेवटचं काम आहे ते म्हणजे रोज तुम्ही सकाळी संध्याकाळी देवघरात कुलदेवतेसाठी नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपण कलश स्थापन करू त्याच्यासमोर आपल्या कुलदेवतेसाठी कलशासमोर नैवेद्य दाखवायचा आहे. बघा मित्रांनो, आपण कितीही देवांची सेवा करू, कितीही गुरूंचे सेवा करू, परंतु कुलदेवतेची सेवा ही वेगळी असते. कारण जर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न असेल, कारण ती आपल्या कुळाची देवी असते, आपल्या कुळाचे दैवत असतात, ते प्रसन्न झाले म्हणजे आपल्यावरची बाधा, आपल्यावरचं दुःख, आपल्यावरचं संकट सगळं काही नाहीसं होतं. म्हणून मित्रांनो, हे 3 कामं तर करायचीच, पण दरवर्षी आपल्या कुलदेवीचं किंवा आपल्या कुलदेवतेचं त्यांच्या स्थानी, त्यांच्या जागी, त्यांच्या गावी जाऊन त्यांचं दर्शन अवश्य घ्यावं. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.